तर तुम्हाला 2015, मी तुम्हाला सांगू इच्छितो की पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजता मी तेजरान हॉटेलला माझे सर्व पत्रकार बंधू हजर होते त्या पत्रकार बंधूच्या समोर मी असं म्हटलं होतं की मी भारतीय जनता पार्टीचा पदाचा आणि सदस्याचा राजीनामा देत आहे मला भारतीय जनता पार्टी सोडताना खूप दुःख होत आहेत खूप वेदना होत आहेत आणि माझं भारतीय जनता पार्टीच्या कुठच्याही नेत्यावरती कुठच्याही भारतीय जनता पार्टीवरती पार्टी माझा राग नाही माझा जो राग आहे तो इथल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या विरुद्ध राग आहे म्हणून मी माझा पदाचा आणि सदस्य पदाचा राजीनामा देत आहे आणि मी अपक्ष निवडणुकीला लढवत आहे पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि हा महिना आहे आज फेब्रुवारी म्हणजे चार महिन्यानंतर इथला कोण जिल्हाध्यक्ष आहे तो तो जिल्हाध्यक्ष आहे तो मंद बुद्धीचा आहे असं मी म्हणेन किंवा त्याला अक्कल शून्य आहे असं मी म्हणेन त्याने जे तारे परवा तोडलेत ते तुमच्या माध्यमातून दिस ते दिसलेत ज्यावेळी पक्षातून निलंबन आणि हकालपट्टी कशी करतात का करतात ते स कदाचित त्या जिल्हाध्यक्षाला माहिती नसावं त्या पक्षाची निष्ठा पक्षाची ध्येयधोरण पक्षाचे विचार त्या जिल्हाध्यक्षांना माहिती नाहीयेत भारतीय जनता पार्टी हा एक वर्षापूर्वी एकनिष्ठेने आणि प्रामाणिकपणे काम करत होता पण एक, एक वर्षानंतर किंवा थोडक्यात म्हणायला लागेल लग की आम्ही बाहेर पडल्यानंतर भारतीय जनता पार्टीमध्ये मोठा महापूर आलाय मोठा महापूर आलाय म्हणजे जत्रा भरले आओ जाओ तुम्हारा घर हे भारतीय जनता पार्टीमध्ये सध्या चालू आहे पण मी त्या जिल्हाध्यक्षाला सांगतो की ज्यावेळी मध्ये महापूर आला तेव्हा आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून आम्ही रस्त्यावरती उतरलो लोकांच्या गरा लो। घराघरांत फोटलो त्यावेळी महाशय जिल्हाध्यक्ष कुठच्या बिळात लपले होते त्यांनी करा जाहीर करावं आम्ही ज्यावेळी पक्षाचा पत्रकार परिषद घेऊन राजीनामा देतो आणि चार महिने मी भारतीय जनता पार्टीच्या कॉन्टॅक्ट मध्ये नाही मी त्यांच्या कुठच्या कार्यालयामध्ये जात नाही मी काय सुधीर पानकर काय किंवा मॅडम काय सुरेखा कॅराडे माजी नगराध्यक्ष सुरेखा कराडे त्या भारतीय जनता पार्टीच्या जा कार्यालयामध्ये जात नाहीये त्यांच्या मीटिंगला जात नाहीये आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक जी झाली त्या निवडणुकीमध्ये आम्ही सक्रिय नाहीये आणि तुम्हाला जर वाटत असेल तर भारतीय जनता पार्टीकडे एक लिस्ट असते ऑफिसमध्ये कोण आलं कोण गेलं आला किती वाजता गेला किती वाजता हे बुक असतं यामध्ये आमच्या सया जर दिसल्या आम्ही जर कुठच्या कार्यक्रमाला मग दिसलो किंवा कुठच्या जिल्हा परिषद पंचायत सभेचे आम्ही सक्रिय दिसलो तर मी या जिल्हाध्यक्षाला माझ्याकडून एक लाख रुपये रोज बक्षीस देईन आम्ही पक्षाचा राजीनामा दिलाय पक्षाचा पदाचाच राजीनामा दिला अपक्ष लढवलंय हे जग जाहीर आहे मग तुम्ही हे का हे सूरबुद्धीचं राजकारण इथं आता फॅड काय झालाय की इथून उठतात एक पंधरावीस जण गाड्या काढतात मुंबईत जातात फोटो सेशन करतात कोण निवडून आला की तिथे जातात फोटो सेशन करतात आणि इकडे येतात हे सध्या भारतीय जनता पार्टीमध्ये काम कमी रिस्क जास्त आणि फोटो सेशन जास्त चालू आहे भारतीय जनता पार्टी हा शिस्तीचा पक्ष आहे त्या पक्षावरती मी काय बोलत नाही पण मी सन्मान्य प्रदेशाध्यक्ष साहेबांना सांगू इच्छितो की जी आता में है। है। में जे आता चिपळूणमध्ये राजकारण चालू आहे ते गलिच्छ प्रकारचं राजकारण चालू आहे हकालपट्टी कोणाला करायला पाहते त्यांनी पहिली गोष्ट म्हणजे जे जिल्हाध्यक्ष आहेत ते उत्तरचे आहेत आणि आम्ही आहोत ते दक्षिणचे पदाधिकारी होतो त्यामुळे दक्षिणच्या पदाधिकारी म्हणजे जिल्हाध्यक्षांनी राजीनामा दिलाय त्यामुळे ह्या उत्तरच्या जिल्हाध्यक्षाला आम्हाला राजी राजीनामा घ्यायचा किंवा हकालपट्टी करायचा किंवा निलंबन करायचा अधिकार कोणताच नाही त्याला जर माहिती नसेल जिल्हाध्यक्षाला तर त्यांनी भारतीय जनता पार्टीचं एक तीन तीन महिन्याने प्रशिक्षण असतं ते प्रशिक्षण घेऊन त्यांनी करावं कुठे भारतीय जनता पार्टीमध्ये कुठचाही प्रभारी नसतो आम्ही पण आठ वर्ष काम केलंय त्या पक्षामध्ये कुठचाही प्रभावी नसतो आणि त्याला देण्याचा अधिकार काही नाहीये कोणाच्या तरी सांगण्यावरून ह्यांनी जे काय केलंय ते कोणाच्या सांगण्यावरून केलंय ते त्यांनी एकदा जाहीर करावं ज्यावेळी आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक लागल्या लांजामध्ये भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी यांना निष्ठावंत पदाधिकारी यांना तिकीट मिळालं नाही म्हणून ते, ला। ते ना अपक्ष लढले संगमेश्वर मध्ये भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी अपक्ष लढले रत्नागिरीमध्ये भारतीय जनता पार्टीचे निष्ठावंत पदाधिकारी ज्येष्ठ पदाधिकारी तिकीट मिळालं नाही म्हणून अपक्ष लढले अपक्ष लढल्यावरती लांजा संगमेश्वर देवरुक रत्नागिरी ह्या पदाधिकाऱ्यांची हकालपट्टी ह्या माणसाने का केली नाही ह्या जिल्हाध्यक्षाने या लोकांची हकालपट्टी का केली नाही फक्त तिघा चौकांचीच का हाकलपट्टी केली याचा अर्थ हे जे काय आहे ते सूडबुद्धीने केलेलं राजकारण आहे आरेला आम्हाला पण करता येतं ऍक्शनला रिॲक्शन आम्हाला पण देता येते तुम्ही सुरुवात केले आता आम्ही त्याचा एन करू <coughs> तुम्ही माझं वैयक्तिक राज त्या जिल्हाध्यक्षावर नाही आहे माझे संबंध चांगले आहेत पण कुठच आता मला एक सांगा तुम्हाला निलंबनच करायचं होतं ना अजूनही मला निलंबरांचं पत्र आलेलं नाही माझ्याबद्दल सुधीर पानकर आहे त्याला अजून निलंबरांचं पत्र आले नाही फक्त तिकडून आले स्वतःच क्रेडिट वाढवण्यासाठी तुम्हाला डायरेक्ट बातम्या दिल्यात आणि मला आपल्या माध्यमातून आपल्याला पण सांगायचं वाटतं की मी राजीनामा दिला असताना पण तुम्हाला एक माफी फक्त तुम्ही नाण्याची एक बाजू बघितली तुम्ही मला जरी विचारलं असतं हा काय प्रकार आहे तुम्ही वास्तविक त्याला विचारायला पाहिजे त्यांनी पंधरा तारखेला राजीनामा दिलाय राजीनामा दिला असताना हाकलपट्टे निलंबन कसं होऊ शकतं भारतीय जनता पार्टीमध्ये आमचे संघटन मंत्री देवेंद्र फडणवीस सॉरी शैलेंद्र ज्यावेळी निवडणुकीच्या पूर्वी दोन महिन्यापूर्वी कार्यालयामध्ये आले संघटन मंत्री त्यावेळी असं सांगण्यात आलं की सक्रिय सदस्य भारतीय जनता पार्टीमध्ये सक्रिय सदस्य एक पाचशे किंवा जो हजार घराघरात जाऊन करेल त्यांनाच आम्ही शहराध्यक्ष तालुकाध्यक्ष जिल्हाध्यक्ष जिल्हा परिषद पंचायत समिती आणि नगरपालिकेचं आम्ही त्यांना तिकीट देणार देण्यात येणार आहे हे त्यावेळी सांगितलं सांगण्यात आलं त्यावेळी माझ्यासारख्या असंख्य निष्ठावंत भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी घराघरात जाऊन मी स्वतः सहाशे सदस्य केलेत माझ्याने त्याच्यामध्ये प्रूफ आहे सहाशे सदस्य भारतीय जनता पार्टीचे सक्रिय केलेत काही लोकांनी हजार केलेत काही लोकांनी सातशे केलेत पण त्यांना पण तिकीट देण्यात आलेलं नाही जे आता तुम्ही नगरपालिकेला बघाल तर निष्ठावंत माझ्या ते दोन नगरसेवक आहेत हो ज्येष्ठ नगरसेवक दोन आहेत बाकी सगळे नवीन आलेले नगरसेवक आहेत हो मग तुम्ही मला सांगा काही तर दोन दिवस अगोदर येऊन फॉर्म दिलेत आणि ते निवडून आलेत त्यांचा भारतीय जनता पार्टीचा काढीचाही संबंध नाही काढीचाही संबंध नाही मग ह्या जिल्हाध्यक्षांचं एवढं डोकं फास्ट आहे तर ह्या जिल्हाध्यक्षांनी जे आता नगरसेवक निवडून आलेत त्याला विचारलं पाहिजे की तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये किती वर्ष काम केलेत किती सक्रिय सदस्य केलेत भारतीय जनता पार्टीमध्ये कमीत कमी पाच वर्ष हा त्या भारतीय जनता पार्टीचा सदस्य असला पाहिजे कमीत कमी एक वर्ष भारतीय जनता पार्टीचा सदस्य असला पाहिजे त्याला जिल्हाध्यक्ष शहराध्यक्ष आणि तालुका अध्यक्ष देण्यात येतं हे मी जबाबदारीने बोलतोय त्या पक्षात आठ वर्ष काम केलंय त्यामुळे पक्षाची शिस्त ही मला पण माहिती आहे कमीत कमी पाच वर्ष त्या भारतीय जनता पार्टीमध्ये सदस्य काम केलं पाहिजे आणि कमीत कमी दोन वर्ष त्यांनी काम केलं पाहिजे तरच त्या शहराध्यक्ष तालुकाध्यक्ष जिल्हाध्यक्ष देता येतं मग ज्यावेळी चिपवून मध्ये तुम्ही सुडबुद्धीने राजकारण करता लांजा संगमेश्वर रत्नागिरी जिल्ह्यात यांचे तुम्ही राजीनामे काय काय घेतले एक दुसरी गोष्ट आता मी दुसरा मुद्दा घेतोय की हकालपट्टी कशाला म्हणतात हे तुम्हाला मी सांगतो भारतीय जनता पार्टीचा युवाचा सरचिटणीस मंदार कदम मी तुम्हाला सगळं पुराण्याची देतोय त्याचं उत्तर रत्नागिरी जिल्ह्याचं सरचिट्टीस पद होत मंदार कदम म्हणजे त्याच्या मत त्याच्या जिल्ह्यामध्ये त्याचं पद पर होतं कोणाच्या मला जो निलंबन केलंय त्या जिल्हाध्यक्षाच्या त्यावेळी त्या मंदार कदमला पोस्को अंतर्गत गुन्हा लागला लक्षात घ्या मी काय बोलतोय तो हा मुद्दा महत्वाचा आहे भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्याला पोस्को अंतर्गत गुन्हा लागला आणि त्याला आज तो जेलमध्ये आहे त्याला अटक करण्यात आली त्यावेळी त्या मंदार कदमला पोलीस स्टेशनला आणि हॉस्पिटलला कोण सोडवायला गेलो होतं कुठच्या वरिष्ठ नेत्याचा फोन आला होता ते एकदा जिल्हाध्यक्षने तुमच्या समोर जनतेच्या समोर सांगावं हो। त्याला दोन दिवसापूर्वी तो जेलमध्ये होता पण कुठच्या पेपरला बातमी नाही कुठच्या मीडियावरती बातमी नाही एवढा मोठा प्रसंग असून सुद्धा पण त्याला वाचवण्यासाठी या भारतीय जनता पार्टीचे कोण कोण पदाधिकारी गेले होते ते एकदा जिल्हाध्यक्षांनी सांगावं फोस्को अंतर्गत गुन्हा आहे तुम्हाला माहिती आहे फोस्को म्हणजे काय फोस्को अंतर्गत गुन्हा आहे तो मंदार कदम भारतीय जनता पार्टीच्या रावतयाच्या ऑफिसमध्ये कामाला होता त्याला पगार कोण देत होत जे नगरपालिकेचे उमेदवार होते त्यांच्या अर्ज भरण्यात हा मंदार कदम होता हे एवढं सगळं असताना आपण तुम्ही त्याची हकालपट्टी अजून का केली नाही हे हकालपट्टी करणं गरजेचं होतं म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्ये असे चालतात का आहे ना हा माझा त्याला पहिला सवाल आहे ते त्याचं त्याने उत्तर द्यावं तुम्हाला भरपूर जिल्ह्यात भरपूर काम आहेत तुम्ही फक्त कापसा खेड्यापुरती जिल्हाध्यक्ष हे दे, परवा दिसून आलं मग मा मला सांगा जिल्हाध्यक्ष म्हणतात ना की कि आम्ही किंग मेकर झालो किंग मेकर झालो मग लांजामध्ये हे स्वतंत्र लढले त्यांची अवस्था काय झाली दापोलीमध्ये स्वतंत्र लढले यांची अवस्था काय झाली हेडमध्ये स्वतंत्र लढले यांची अवस्था काय झाली तुम्ही चिपळूण रत्नागिरी युती केलीत म्हणून तुमचे हे सगळे निवडून आलेत तर स्वतंत्र लढले असते तर सांगतो तुम्हाला भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक पण आला नसता आणि भारतीय जनता पार्टीचे पार्टी पदाधिकारी हे पण निवडून आले असते जिल्हा परिषद पंचायत समिती सध्या हे मी आवडून सांगतोय कारण का भारतीय जनता पार्टीमध्ये सध्या कागदावरती चाललेला पक्ष आहे फक्त कमळ लावून फिरतात त्यांची निष्ठा काय ते आम्हाला माहिती आहे कमळ लावलं म्हणजे जा आम्ही भारतीय जनता पार्टीचे निष्ठेचे कार्यवंत झाले असे काल आलेले म्हणतात कमळ लावलं म्हणजे जा भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी होत नाही तरी पाच वर्षामध्ये पक्षाचे काम करायला पाहिजे आम्ही रस्त्यावर उतरून आम्ही नेत्यांसाठी आंदोलन केले आमच्या अंगावरती पाच केसेस आहेत जन आशीर्वाद झाली तेव्हा सन्मान्य खासदार राणे साहेब होते त्यांच्यावरती जो प्रसंग आला त्यावेळी हे जिल्हाध्यक्ष कुठच्या बियात लपले होते ज्यावेळी देवेंद्र ज्यावेळी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब मुख्यमंत्री शिंदे साहेब यांच्यावर टीका झाली त्यावेळी आम्ही रस्त्यावर उतरलो त्यावेळी आम्ही केसेस घेतले राजकीय केसेस माझ्या अंगावरती पाच आहेत यांच्या अंगावरती किती दाखवावं हो, आम्ही पक्षासाठी घेतलेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळी आम्ही अपक्ष लढवतोय त्यावेळी असं कळलं त्यावेळी मॅडमच्या घरात सन्मान्य नगराध्यक्ष सुरेखा ताई खेराड्यांच्या घरात पाच ज्येष्ठ पदाधिकारी गेले होते त्यांना विनवणी केली सुरेखा खेराडे ताईंना की तू आम्हाला आता सध्या चेहरा नाहीये तुमच्या रूपात आम्हाला चेहरा पाहिजे त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की आम्ही पक्षाचा राजीनामा दिलेला आहे आम्ही पक्षापासून राम राहिलेला आहे त्यामुळे तुम्ही माझ्या घरात आला चहा कॉपी घ्या मला पक्षाचं कुठचंही काम करायचं नाही तसंच माझ्या घरात पण हे पदाधिकारी आले मी त्यांना हात सोडून सांगितलं की मला पण स्वतंत्र लढायचं आहे मी निष्ठेने काम केलं माझं तिकीट का कापलं तिकीट का कापलं गेलं हेच माझं म्हणणं आहे की तुम्ही एकाला न्याय हे सुरबुद्धीने करताय हे योग्य नाही जिल्हाध्यक्षांना मी सांगतो की भारतीय जनता पार्टीची ध्येय धोरणं मोठी आहेत विचार चांगले आहेत पण तुम्ही पक्षाला फसवून नेत्याला फक्त रिपोर्ट करताय इथे फोटो काढायचा आणि नेत्यांना पाठवायचा मी हे काम करतोय बाकी शून्य आहे बाकी सगळं शून्य आहे मी जिल्हाध्यक्षांना चारच काम आपल्या माध्यमातून देतोय चारच काम चिपूनवरती प्रेम आहे मी चिपूनचा नागरिक आहे मी चिपून मधली त्याला चार कामं देतो ती चार कामं जसं मुंबईला जेवढे नगरसेवक जेवढे जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य निवडून आले आणि येथे माझं निलंबनांचे पत्र घेऊन आले आणि लगेच आम्हाला न हो, लगे। देता लगेच त्यांनी ह्याला फ्रॅच केलंय पेपरला तर मला एक असं म्हणणं आहे आपल्या वतीने त्याला सांगायचं आहे जिल्हाध्यक्ष तुम्ही खूप हुशार आहात तुम्ही खूप बुद्धिवानात आहात पुणे शहरातली चार कामं त्यांना देतोय बघा ते सत्य जिल्हाध्यक्ष आहे केंद्रात सत्ता त्यांची आहे राज्याचे मुख्यमंत्री त्यांचे आहेत मानता मंत्री त्यांचे आहेत आणि हे स्वतः जिल्हाध्यक्ष आहेत पहिलं काम जो चिपळूण शहरातून जाणारा जो ब्रिज आहे चिपवून शहरामधून जाणारा जो ब्रिज आहे काही लोकांच्या मागण्या आहेत की हा ब्रिज कापसा रेस्ट हाऊस पण आला पाहिजे कारण का ह्या पावरस नाक्यामध्ये अनेक लोकांचे ऍक्सिडेंट झालेत तिथे भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता माझा सच्चा मित्र राणेसाहेबांचा सच्चा समर्थक संदेश भालेकर यांचं दुर्दैवी तिथे ऍक्सिडेंट झालं त्या इथे आमच्या सोबत नाहीत याचं मला दुःख वाटतं असे अनेक प्रसंग आहेत अनेक असे ऍक्सिडेंट झालेत तो जो ब्रिज आहे गडकरी साहेब आपले मंत्री आहेत तुम्ही मी जे पत्र देतोय तुम्ही हा जो हायवे आहे हा जो ब्रिज आहे तो प्रांत ऑफिसला उतरतोय तो जो, जो ब्रिज आहे तो कापसाळ त्यांनी घेऊन घेऊन यावा आणि त्याच्यासाठी त्यांनी शंभर कोटी मंजूर करून आणावं आठ दिवसात त्या आठ दिवसाची मुदत देतो शंभर कोटी मंजूर करून आणावं दुसरा जो दोन हजार एकवीसला आलाय दोन हजार एकवीसला महापुरालाय एक महापुराला आमच्या घरात पाणी होतं आमच्या दुकानात पाणी होतं आमचं नुकसान झालंय सन्मान्य पालकमंत्री उदयजी सामंत साहेब असतील खासदार नारायणजी राणे साहेब असतील सन्मान्य निलजी राणेसाहेब असतील सन्मान्य केकर सर असतील किंवा सन्मान्य सदान चव्हाण साहेब असतील यांच्या माध्यमातून चिपळूण शहराला गाय करण्यासाठी भरपूर निधी येतोय माझं त्यांना आव्हान आहे की यांच्यामुळे पाच वर्ष पूर भरला नाही मला त्या जिल्हाध्यक्षाला आव्हान आहे की तुम्ही ह्या गाळ काढण्यासाठी शंभर कोटी आठ दिवसात मंजूर करून आणणार का आणि तिसरा मोठा प्रश्न आहे मी कुठच्या समाजावरती जात नाही मी मराठा समाजाचा एक आहे मराठा समाजाचा आहे मी आणि जे जिल्हाध्यक्ष आहेत ते पण मराठा समाजाचे आहेत आता सत्ता तुमची आहे मुख्यमंत्री तुमचे आहेत मी उत्तम आहे त्यांना एक पत्र देणार आहे की मराठा समाजाचे जे आरक्षण कुठच्याही समाजाचं आरक्षण न काढता कुठच्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न पोचता त्यांनी मराठा समाजाचं आरक्षण हे आठ दिवसात मिळून आणावायचा त्याचा त्या जिल्हाध्यक्ष आणावा आठ जिल दिवसात आणि चौथी गोष्ट म्हणजे मध्ये सध्या कुत्र्यांचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणात वाढलंय त्याला एकच काम आहे ना हकालपट्टी करायची तर त्यांनी त्या कुत्र्यांना मी पण कुत्रा पे माझ्या घरी पण कुत्रा आहे त्यांनी कुत्र्याचं निवा निवारण त्याचं नियोजन कुठेतरी बाहेरच्या एरियामध्ये नेऊन करावं त्यांची योग्य ती सोय करावी हे ते करणार का कारण का त्यांच्याच पक्षातल्या उपनगराध्यक्ष आहेत त्यांच्या मागे पण ज्यावेळी उक्तला कार्यक्रम होता सत्कारा होता त्यावेळी त्यांच्या मागे पण हा हे पुत्रे लागले होते त्यांना पाहिजे तर विचारा मी म्हणतोय कारवाई मी म्हणतोय पक्षाच्या विरोधात काम केलं ना मग संदीप भिसे हा भारतीय जनता पार्टीच्या एक मताने आलेला नगरसेवक आहे का हो, हो एक मताने नगर, आलेला नगरसेवक आहे हो त्या संदीप बिसया माझ्या बाजूला जातो त्याला विचारा तो ज्यावेळी तिकीट मिळालं तिकीट मिळत नव्हतं पण तिकीट मिळालं कारण का शेखर सरांची युती तुटली, तुटली म्हणून दोन नगरसेवक हो, दोन उमेदवारांनी तिकीट मिळलं तर दोन्ही उमेदवार निवडून झाले त्यामुळे संदीप बिसे मी बोलतोय आत्ताने का त्याला बोलतोय कारण का जर मी विरोधात काम केलं असतं पक्षाच्या तर संदीप बिसेला मी मतदान केलंय म्हणून नगर तो नगरसेवक झाला असं मला हरकत नाही कारण का मी एक माझ्या घरातली पाच मतं पडली नसती माझ्या शेजाऱ्यांची मतं पडली नसती माझ्या नात्यांची मतं पडली नसती तर संदेशीचे हा नगरसेवक झाला नसता मग मी तुम्हाला सांगतो आपल्या मी जबाबदारीने बोलतोय की मी त्याला मदत केली म्हणून तो नगरसेवक झाला त्याला कधी विचारतो परिमल दादा म्हणतो परिमल दादा तुमच्यामुळे मी नगरसेवक झालो त्याला कधी विचार न जर मी पक्षाच्या विरोधात काम केलं असतं तर तो नगरसेवक झाला असता का तर मला एवढंच त्याला आहे मी दिलेले काम आहेत की त्यांनी मंजूर करून हवी आठ दिवसात मग मी खरे खरं म्हणेन तू जिल्हाध्यक्ष आहे आणि तू खरोखर टिपू मती तुझं प्रेम आहे या जिल्हाध्यक्षाला दुसरी काही कामं नाही आहेत फक्त यांनी सुरबुद्धीने राजकारणाला सुरुवात केली आम्ही पण ऍक्शनला रिॲक्शन घेणार आणि येणाऱ्या आठ दहा दिवसात मी सगळे पुराव्यानिशी कोणाकोणाचं काय काय आहे ते सगळं मी पुराव्यानिशी काढणार माझ्या मी बघा मी भारतीय जनता पार्टीच्या कुठच्याही नेत्यावरती कुठच्याही पदाधिकारी बोलत नाही पण जो कोण माझ्यावरती बोलेल जो कोण माझ्यावरती बोलेल त्याला मी पुरावे असेल सगळं मी त्याचा हे करणार पोलकोल करणार जे काय या जिल्हाध्यक्षसारखे हायवेचे झाडं तोडायचं कॉन्ट्रॅक्ट नाही माझ जो काय हायवेचा स्क्रॅब आहे तो स्क्रॅब उचलायचं माझं काम नाही माझ हायवेला जो काय मातीचा भराव येतो तो, तो मातीचा भराव उचलून त्याचा महसूल बुडवण्याचं माझं काय काम नाही माझे कुठे सफाई कामगारांचे ठेके नाहीत माझं कुठे वाळूचं कॉन्ट्रॅक्ट नाही माझं कुठे रेल्वेच्या कामामध्ये पार्टनरशिप नाही आहे हे त्यांनी ध्यानात धरावं मी माझ्यावर तुम्ही सूटबुद्धीने तुम्ही राजकारण करायला सुरुवात केली तर मी तुमच्यावरती पण तुमच्यावरती पण जर आर एला कार्य करायचं असेल तर मी आर एला कार्य पण करेन ऍक्शनला रिॲक्शन पण नक्की देईन कालच तुमचे जे शहर मंदिर अध्यक्ष आहेत त्यांनी माझी जिल्हाध्यक्षांना फोन करून असं विचारलं की बाबा मला तर वाटलं होतं तुम्ही जिल्हाध्यक्ष परत व्हाल माझी इच्छा होती तुम्ही जिल्हाध्यक्ष परत व्हायची म्हणजे बघा या शहर मंडल अध्यक्षाची तुम्ही आता हकालपट्टी करणार का त्यांचं निलंबन करणार का तुमच्या भाजप पक्षाचे जे पदाधिकारी आहेत ते मला सांगतात की तुमच्यावर जी कारवाई केली ती आम्हाला पटलेली नाहीये म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या मी कुठच्याही व्हॉट्सअप ग्रुपमध्ये नाहीये कुठच्याही कार्यक्रमात का नाहीये तरी ही केलेली या जिल्हाध्यक्षांनी बुद्धी चे मला त्याच्यात क्यू करायची वाटते